हेल्प हेल्प झाडीतून उठलेल्या हाकेवर धावले मंत्री भरतशेठ गोगावले. रात्री एक वाजता घेतला जखमी तरुणांना रुग्णालयात दाखल करण्याचा पुढाकार. राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले हे मुंबईवरून महाडकडे निजामपूर मार्गे आपल्या निवासस्थानाकडे परतत असताना रात्री सुमारे एक वाजताच्या सुमारास मौजे कांदळगाव तालुका मानगाव हद्दीतून जात असताना हेल्प हेल्प अशी हाक मंत्री महोदयांचे वाहन चालक यांना ऐकू आली. त्या आवाजाच्या दिशेनं पाहिल्यावर झाडीत दोन अपघातग्रस्त दुचाकीस्वार अडक अडकलेले दिसले. मंत्री गोगावले यांनी तात्काळ आपल्या ताफ्याला थांबवून घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या सहकाऱ्यांच्या आणि ताफ्यातील पोलिसांच्या मदतीनं दोन्ही तरुणांना झाडीतून बाहेर काढून स्वतःच्या वाहनातून उपचाराकरता मानगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान युवा जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांनी आधीच रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांना सतर्क केलं होतं. त्यामुळे मंत्री महोदय पोहोचताच रुग्णालयातील स्टाफनं तात्काळ उपचार सुरू केले. या अपघातात एका तरुणाच्या डोक्याला सतरा टाके पडले, दुसऱ्या तरुणाचा हात व पाय फ्रॅक्चर झाला. दोघांवर मानगाव उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्तांना सुरक्षितपणे रुग्णालयात दाखल करून त्यांच्या प्रकृतीची खात्री करून घेतल्यानंतरच मंत्री गोगावले महाडकडे रवाना झाले.
कुठे गेले ते? बर्थडे साजरा केला. त्याला घ्या.
नितीन भाऊ, नितीन भाऊ, नितीन भाऊ, नितीन भाऊ. ए, नितीन. नितीन, थांब.
अजून काय टेन्शन नाही. बाकी.